हसणे दाजीपूर ते फोंडाघाट हायस्कूल व कॉलेजकडे जाणारी एस टी वाहतूक गेल्या वीस ते पंचवीस दिवसापासून बंद असल्याने सुमारे शंभर ते दीडशे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले आहेत. मात्र घाटमार्गावरून आजही कंटेनर, ट्रॉलर व अन्य अवजड वाहनांची वाहतूक सुरू असल्याने एस टीच बंद का, असा सवाल उपस्थित होत आहे. या पार्श्वभूमीवर विद्यार्थी, पालक, व्यापारी व ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून याचा परिणाम आगामी मतदानावर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवडणुकीनंतर ब्रिज पाडण्याचे संकेत मिळत असले तरी पर्यायी सुरक्षित मार्गावरून एस टी कायमस्वरूपी सुरू ठेवावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान आज एस टी प्रशिक्षण वाहनाद्वारे वाहतूक निरीक्षक गोरे यांनी पर्यायी मार्गाची पाहणी केली असून एस टी वाहतूक सुरक्षित असल्याचा सकारात्मक अहवाल अपेक्षित आहे. त्यामुळे उद्यापासून एस टी सेवा सुरू होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.